गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. अरे बघा, आले आत्ता कामावर. आता वाजले आहे 6:15, झाला आहे उशीर. काय करायचं, आज उठलेच नाही लवकर. पार 5:15ला उठले. मग जेवण काय बनवलं नाही, फक्त खिचडी बनवली. आले तसे पटकन आंघोळ वगैरे करून, पाणी नाही भरलं काही नाही. मग चहा पण नाही पिले, चहा नाही बनवला, नाश्ता नाही, काही नाही. चहा पेत बत असलं तर इथंच उशीर झाला असता घरीच, त्याच्यामुळे चहा वगैरे काही नाही, तसेच आले. काय करू आता, झोप लागली तर उठलेच नाही. 5:15 वाजले, डायरेक्ट नळाला पाणी आल्यावरच उठले. आवाज आला, म्हटलं पाणी आलं का, बापरे किती वाजले. घाई गडबडीमध्ये एवढं आवरलं ना मी पटकन. त्याच्यात बसनी आली, त्याच्यात बसनी लेट झालं परत. तर चला आता एंट्री वगैरे करते, जाते कामावर. झालं आता लेट, बघू आता. आज महाशिवरात्री आहे ना, सुट्टी असते त्यांना शाळेला, काय माहिती आता वरती कामावर गेल्यावर कळत. सुट्टीमध्ये माहिती असते मला, तर मी निवांत आले असते. मग झाली माझी, जाते आता. लिफ्टचं बटन दाबले पण लिफ्ट खाली गेली. आता बघते आता वर येते का.
Doors closing.
चालली वरती. लय घाई झाली, लय गडबड झाली सकाळी सकाळी, लय टेन्शन झालं मला.
Doors closing.
कधीच एवढा उशीर नाही. अलाराम वाजला का मी लगेच उठत असते, पण आज Alarm मला ऐकायला नाही आला.
Going up.
वाजला का नाही वाजला तेच कळलं नाही, एवढी झोप आली मला. आले इथं, घेते आता पटकन काम करून. आता चहा नाही केले काय नाही, मला असं कसं व्हायला लागलं. बिगर चहाचे आले तर चला आता ठेवते, इथं जाते कामाला. काम आता वाजले आहेत 7 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. तर चला आता जाते दुसऱ्या कामावर. लय सकाळी सकाळी गडबड झाली ती. तर चला गार्डनमधून कसं सकाळचं वातावरण आहे छान असं मस्तपैकी. कसं दिसतंय काय माहिती, अंधार अंधार दिसतोय सगळं. हाय, आता एक काम बाकी आहे माझं, आता तेवढं करायचं, मग झाली सुट्टी, जायचं घरी. तर आता वाजले आहेत 9:45, 11 वाजेपर्यंत होईल आता काम, 11 11:15पर्यंत. तर चला.